तर नमस्कार प्रेक्षक हो, तुमचं स्वागत आहे आपल्या only SK style या यूट्यूब चॅनलवर. तर प्रेक्षक हो, आज असा कुठला कॉमेडी किंवा ब्लॉग किंवा असा कुठला स्पेशल व्हिडिओ नाही आहे. तर आज आहे आपला की तुम्हाला हे सांगायचं होतं, उद्यापासून आपले व्हिडिओ येणार नाही आहेत, कारण आता शाळा सुरू झाल्या आहेत, त्यामुळे आम्ही दोघेही शाळेत जाणार आहे आणि व्हिडिओ करायला कोण नसणार. मी हॉस्टेलला आहे, याचं कारण तुम्हाला सांगितलंच आहे गणपतीच्या ब्लॉगमध्ये, त्यामुळे व्हिडिओ करायला कोण नसणार, त्यामुळे व्हिडिओ आपले येणार नाहीत उद्यापासून. तर आपण आता नक्की भेटू एकतर दिवाळीच्या सुट्टीत किंवा उन्हाळ्याच्या सुट्टीत, 6 महिन्याने किंवा डायरेक्ट वर्षानं असं आपण आता आपलं भेटणं होणार आहे. तर अजून एक दिवाळीत किंवा डायरेक्ट वर्षानं म्हणजेच पुढच्या उन्हाळ्याच्या सुट्टीत. तर मित्रांनो, व्हिडिओ मात्र येणार नाहीत, पण आपले जे जुने व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ मात्र तुम्ही बघत जा आणि ते व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर त्या व्हिडिओला लाईक करत जा. आणि आपल्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल, ज्या असतील किंवा जे आत्ता आले असतील त्यांनी, तर त्यांनी देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ, सगळे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आम्ही दिवाळी सुट्टीत तुम्हाला भेटूपर्यंत किंवा उन्हाळ्या सुट्टीत, पहिल्या दिवाळी सुट्टीत तुम्हाला भेटूपर्यंत आमच्या चॅनलवर एक 100 सबस्क्रायबर आणि किंवा जर नाही भेटलो तर उन्हाळ्या सुट्टीत भेटूपर्यंत एक 500 सबस्क्रायबर, लई मागत नाही मी, 500 सबस्क्राईब एवढेच मागते, एवढे तर तुम्ही केले पाहिजेत काय भावा?
हो, केले पाहिजेत.
तर आमच्या दोघांची देखील इच्छा आहे दिवाळी सुट्टीत एक 100 भर किंवा उन्हाळ्या सुट्टीत 500 भर एवढे तर सबस्क्रायबर झालेच पाहिजेत. तर चॅनल तेवढे सबस्क्राईब करून ठेवा आपल्या. आणि बाकी उद्यापासून आपले व्हिडिओ येणार नाही आहेत, तर जुने व्हिडिओ पाहत राहा. तर आपण आता डायरेक्ट भेटू, एकतर उन्हाळ्याच्या सुट्टीत भेटू नाहीतर दिवाळी सुट्टीत भेटू. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करत राहा, प्रेम करत राहा, चॅनलवर आपल्या सपोर्ट करत राहा. चल तर मग दिवाळीच्या नाही तर डायरेक्ट आता उन्हाळ्या सुट्टीत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.